ए हाय, तर हा गुरुवारचा ब्लॉग आहे. तो पूजा सामान वगैरे घेतली.
Hey hi guys, welcome to my YouTube.
त्यानंतर
Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज म्हटलं गुरुवार आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर म्हटलं चला थोडीशी साडी वेअर करूया, म्हणजे साडी घालूया. पण हा ब्लाऊज एका ह्याचा आहे आणि साडी एक म्हणजे कलरची, तरी पण चला मॅच होत आहे ना, कॉन्ट्रास्टमध्ये घातलेला आहे. म्हटलं चला आज जरा सगळे काम आहे आपण साडी घालून करूया, म्हणून ही जरा तर अशी शायनिंग मारूया, लोक कशी करतात कामं बघूया. तर मग मी अशा प्रकारची साडी घातलेली, बाकी काय नाही, आपलं नॉर्मल सगळं आहे, फक्त साडी घातलेली आहे वेगळी काहीतरी. चला तर मग पूजा मांडूया आणि जेवण पण बनवूया.
चला तर मग आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. ते पसारा ठेवला, स्पीडच खायचं वगैरे सगळं खालीच ठेवलं होतं, ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर कपडे होती भरपूर, कारण की मी 2-3 दिवसांनी एकदाच कपडे धुते, कारण की फक्त घरचेच कपडे असतात त्यामुळं. मग ती वगैरे मशनीला लावली. त्यानंतर म्हटलं आता पूजा मांडायची तर आपलं मस्तपैकी फरशी वगैरे पुसून घ्यावा. तर मग फरशी अशी नाही का पुसून घेतली. आणि तुम्ही म्हणसाल माझ्याकडं मॉप नाही का, मॉप आहे पण मला हाताने फरशी पुसल्याशिवाय ना जमत नाही, म्हणजे असं वाटत नाही फरशी पुसल्यासारखं. त्यामुळं मला फरशी पुसायला टाईम पण लागत नाही, पण हाताने पुसायचं मग मी पटापट असे पुसून घेते सगळे फरशी मी व्यवस्थित अशी सगळी पुसून वगैरे घेतली. आणि फरशी पुसल्यानंतर फ्रेश वाटतं माणसाला, घरात कचरा वगैरे म्हणजे नाही का दिसत नाही वगैरे. आणि फॅन फुल केला होता त्यामुळे थंडी पण वाजत होती. आजकाल 2-3 दिवस झालं थंडी पण खूपच वाढली आहे. नंतर मग फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर सगळं काम वगैरे मी पूजे मांडायला घेतली, पाट वगैरे ठेवला. त्यानंतर जे सामान लागत होते ते सगळे घेतली, झाडे वगैरे घेतली, म्हणजे ते गुलाबाची झाडे होती माझ्याकडे छोटी छोटी, तर ती वगैरे घेतली, सगळं त्याचं सामान वगैरे आणून ठेवलं होतं. त्यानंतर मी पूजा मांडायला बसले. जशी येते तशी मी रांगोळी काढली, कारण की मला रांगोळी येत नाही काढायला, पण मी आहे तशी मी काढली. त्यानंतर पाटावरती ना पीस वगैरे ठेवून ना देवीचा घट वगैरे भरून घेतला, पानं लावली सगळीकडनं, त्याच्यामध्ये मग सगळं नारळ वगैरे ठेवून अशा प्रकारे मी पूजा करून घेतलेली होती, म्हणजे मांडली होती. त्यानंतर सगळं काय हळद कुंकू लावून घेतलं आणि दिवा लावला. आणि त्याच्यानंतर मग मला वाचायची पण होती, तर मग मी दिवा वगैरे लावून घेतला. आणि त्यानंतर मग मस्त मी वाचायला वगैरे बसले. आणि एक तासामध्ये माझी पूजा वगैरे सगळं उरकून झालेलं होतं ना, अशा प्रकारे मी पूजा मांडली होती. तुम्ही कशी मांडता मला नक्की कमेंट सांगा. आणि पूजा मांडल्यानंतर मग मी कापुराचं एक एक कापूर जाळून त्याची आरती वगैरे करून घेतली देवाची. आणि असं सगळं व्यवस्थित झाल्यानंतर म्हटलं आज काहीतरी जेवण करावं व्यवस्थित. मग मी गेल्या वेळेस पराठेच बनवले होते मुळीचे, त्यामुळे मग आज मी पहिल्यांदा डाळ भात टाकून घेतला होता.
एकीकडे काय नाही, साधी सिंपल अशी डाळ भात मला बनवायचं. डाळ भात म्हणजे मिक्स डाळ भात बनवायचा होता, डाळ खिचडी टाईपमध्ये. मग मी सगळ्या मिरची वगैरे टाकून फोडणी वगैरे देऊन आहे ना, त्यामध्ये जे डाळ आणि तांदूळ मिक्स मी ऑलरेडी भिजत ठेवले होते, मग ते सगळे टाकून म्हणजे नाही का टाकणार होते. त्यामुळं मग मी हळद वगैरे टाकलं, त्याला जरा फोडणी वगैरे आणि वरनं मीठ टाकलं आणि त्यामध्ये ते डाळ आणि तांदूळ पाणी एकसाथच टाकून दिलं. आणि त्यानंतर मीठ वगैरे टाकून आहे ना मी झाकण लावून दिलं कुकरचं आणि 2-3 शिट्ट्या होऊन घेतल्या. आणि त्यानंतर मग इकडं म्हटलं मी आहे ना दुधी किसून ठेवला तर मला दुधीचे पराठे बनवायचे. त्यानंतर म्हटलं चला छोट्या किसला त्यामुळं मग म्हटलं आपण आज आहे ना दुधीचा ना हलवा बनवूया. तो पण छान होतो, जसं तुम्ही जे डिपेंड आपण कसं करतो त्याच्यावरती डिपेंड असतं. त्यानंतर मग मी कढई तापायला ठेवली आणि मुळीन ते ठेवून म्हणजे नाही का दूध आहे ना धुवून घेत होते, म्हणजे पाण्यामध्ये ठेवलेलं तो खराब होतो म्हणून. आणि मी तो ठेवला, पण त्यानंतर माहीत नाही अचानक ना गॅस कमी झाली आणि गॅस संपला शेवटी. मग त्यानंतर मग मला हे करावं लागलं, गॅस वगैरे चेंज केला मी. आणि त्यानंतर मग काय त्यातला व्हिडिओ मी शूट केला नाही ना, डायरेक्ट मी चपात्यांचा लाटायचा व्हिडिओ शूट केला. मग चपात्या वगैरे लाटून घेतलं तर छोट्या चपात्या, म्हणजे मला जास्त चपाती आवडत नाही, एकच्यावर मी चपाती कधी खातच नाही मला, कारण मला चपाती आहे ना पहिल्यापासून आवडत नाही आहे. त्यानंतर मग साधी सिंपल अशी इकडे चपात्या वगैरे झाल्या, तर इकडे आपला हलवा पण तयार झालेला होता. आणि तो तुम्हाला कसं बनवायचा जर पाहिजे असेल तर मला असं कमेंट करून सांगा, मी फुल रेसिपी तुम्हाला सांगून देईन. आणि इकडे शिमला मिरची मला फक्त मिठातलीच आवडते, त्यामुळे मीठ टाकून झाकून ठेवली जरा वेळ. तोपर्यंत म्हटलं शिमला मिरची शिजते आपली भांडी वगैरे घासून घ्या, भांडी वगैरे घासून घेतली होती. नंतर देवाला नैवेद्य वगैरे ठेवून दिला आणि त्याच्यानंतर मग मी जेवायला बसले तर बघा आपल्या अशा प्रकारे जेवण होतं. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काहीच नव्हतं, म्हणजे साधं सिंपल आपलं असं ब्लॉग होतं, जेवण पण आपलं असं. आणि इकडं पापड वगैरे ते. आणि याला काय म्हणतात मला नक्की सांगा, शिंगाड्या म्हणतात कारण की याला शिंग आहे म्हणून. मला एकदा तरी हे खायचं बघू, जर ज्यावेळेस मला इच्छा होईल खायची तर मी ते नक्की आणेन. आजच्यासाठी एवढंच होतं. चला तर मग चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बाय.